श्री स्वामी समर्थ. सुप्रभात. आज आहे श्री रामनवमी आणि तुम्हाला रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा.
आज मी काय स्वयंपाक करणार आहे ते तुम्हाला व्हिडिओत दाखवते.
सर्वात प्रथम मी वरणभाताचा कुकर लावते. वरणभाताचा कुकर होईपर्यंत आपण पुऱ्यांसाठी पीठ मळून घेऊया. त्यासाठी पिठामध्ये अर्धा चमचा मीठ आणि 2 चमचे तेल टाकून पाण्याने कणिक घट्टसर भिजवून थोड्या वेळ मुरायला ठेवून द्यायची. नंतर वेळेवर तिला पुन्हा मळून घ्यायची आणि गोळे करायचे. तोपर्यंत कुकरच्या शिट्ट्याही होतात आणि आपली भाजीची तयारी चिरचार करण्याची ती पण होते, ती करून घेऊया आपण. मला आज माझ्या कामात काका मदत करतात आहे, कारण की त्यांना आज सुट्टी आहे. आपण ज्यावेळेस स्वस्त मिळतात म्हणून ते कांद्याचे पोते घेऊन येतो, ते पोते सारखे 4-8 दिवसाला काढून पाहावे लागतात आणि त्यांची सालं काढून स्वच्छ करून ठेवावे लागतात. तर हे आम्ही 10 किलोचं पोतं आणलं होतं, ते मी आता त्याच्यात थोडेसे कांदे राहिलेले आहेत ते स्वच्छ करून ठेवते. जर तुम्ही ते पाहिले नाही ना उघडून सारखे सारखे 8-4 दिवसाला, तर ते सडतात कांदे आतमध्ये, मग त्याच्यात अळ्या पण होऊ शकतात. हिरव्या मिरच्या आणल्यावर त्याचीसुद्धा देठं काढून ठेवायची फ्रीजमध्ये, म्हणजे त्या पुष्कळ दिवस हिरव्याच राहतात. आता आपण काकडीची कोशिंबीर तयार करून घेऊ. त्यासाठी मी काकडी किसून घेतलेली आहे एक, त्याच्यामध्ये 2 चमचे दही घातलेले आहे, थोडी साखर आणि चवीपुरतं थोडं मीठ, आणि आता त्याला तडका मारून घेऊ हिरव्या मिरचीचा. पळीमध्ये थोडं तेल टाकून त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग आणि किंचितशी हळद टाकायची आणि ही तयार केलेली फोडणी आपण किसून ठेवलेल्या काकडीच्या मिश्रणामध्ये टाकून द्यायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. काकडीची कोशिंबीर तयार झाली आहे आपली. वेगवेगळ्या कोशिंबिरी चटण्या ही ताटाची शोभाच नाही वाढवत, तर आपल्या जिभेची चवसुद्धा वाढवतात, म्हणून यांची गरज असते ताटात खूप. एवढी सगळी कामं होईपर्यंत कुकर झालेला आहे. आता मी कुकरमधला वरणभात काढून वरणाला रवीने चांगले घोटून घेते आणि त्याला एक उकळी आणते. वरणामध्ये थोडं चवीपुरतं मीठ, थोडी हळद आणि हिंग घालावा, म्हणजे वरणाला चांगली चव येते. शिजताना डाळीमध्ये मी हळद घालत नाही, कारण की कुकर खूप पिवळा पिवळा होऊन जातो, त्यामुळे मी नंतर शिजल्यावर उकळतानाच घालते. वरणाला उकळी येईपर्यंत आता बटाटे सोलून घेऊया.
लोकांनी रोजच्या स्वयंपाकापेक्षा काहीतरी वेगळं करून खावं म्हणून हे सगळे सण वार आणि व्रतवैकल्य आहेत, मला तरी असं वाटतं. तुमचे काय विचार आहेत याबद्दल मला नक्की कमेंट करून सांगा. पुऱ्या केल्या म्हणजे बटाट्याची सुकी भाजी हवीच, पिवळी भाजी, नाहीतर पुऱ्या केल्यासारख्याच वाटत नाहीत. काकांना नाही आवडत ही सुकी भाजी, त्यांना आवडते रशाची भाजी, पण मी आज सुकी भाजीच केलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घालून तेल तापल्यावर त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी तडतडल्यावर त्यामध्ये जिरे, नंतर लसूण पाकळ्या मी चिरून टाकलेल्या आहेत आणि हिरव्या मिरच्या आणि कांदा टाकायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा. तो चांगला परतला की नंतर त्यामध्ये थोडं लागेल तर थोडं तिखट, धणे पावडर, जिरे पावडर, चवीपुरतं मीठ टाकून भाजीला चांगलं मिक्स करून घ्यायचं. बटाट्याच्या फोडी चांगल्या एकजीव करून घ्यायच्या. भाजी तयार आहे आपली. आता आपण शिऱ्याची तयारी करूया. कढईमध्ये 2 चमचे तूप घालून अर्धी वाटी रवा टाकलेला आहे, चांगला भाजून घेतलेला आहे. आता त्यामध्ये 1.5 वाटी पाणी टाकलेलं आहे आणि पाणी चांगलं आटलं की नंतर त्यामध्ये जेवढा रवा आहे तेवढी साखर घालायची
आणि आटलं की त्यामध्ये वेलची पूड घालून झाकून ठेवायचा.
शिरा तयार आहे. आता राहिलेल्या आहेत पुऱ्या आणि भजे. त्यासाठी मी पुऱ्या लाटून देते काकांना आणि काका पुऱ्या तळून घेतील.
पुऱ्या तळून झाल्या की मी शेवट मग मी भजे करून घेईल. पुऱ्या आता तळून झालेल्या आहेत आपल्या. आता भजे करून घेते मी.
तुम्ही काय केलं रामनवमीच्या स्वयंपाकामध्ये ते मला नक्की कमेंट करून सांगा. प्रत्येकजण वेगवेगळे पदार्थ करतो आपापल्या घरी. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आता हे आपलं ताट तयार आहे नैवेद्यासाठी. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम.